आपल्या गावाचं नाव ऐकलं की प्रत्येकाच्या मनात एक गंध दरवळतो, मातीतल्या ओल्या सुगंधाचा, आठवणींचा आणि आपुलकीचा. नमस्कार, मी Akash आणि आज आपण आलो आहोत गोदामाई काठी असलेल्या चांदोरी गावात. या गावाने काळानुसार मागे पडत चाललेल्या जुन्या आठवणी, परंपरा आणि संस्कृतीला नव्याने उजाळा देण्यासाठी गाव दिवस म्हणजेच व्हिलेज डे म्हणून साजरा केला. त्या पवित्र भूमीकडे जिथे गोदावरीच्या काठावर प्रत्येक देवळात आहे इतिहास, श्रद्धा आणि प्रेम. या नदीच्या प्रवाहात मिसळली आहे आपल्या पिढ्यांची कहाणी, जिच्या पाण्यात आपली संस्कृती अजूनही जिवंत आहे. बोहाडा उत्सवाच्या रंगात रंगलेलं चांदोरीचं रूप बघताना असं वाटतं, परंपरा म्हणजे केवळ भूतकाळ नव्हे, ती आजही आपल्यात जिवंत आहे. मुखवट्यांचे नृत्यनाट्य किंवा मुखवटेधारी सोंग म्हणजे बोहाडा हा समाज आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. निसर्गाशी संबंधित असलेल्या देवदेवतांचे मुखवटे व वेश परिधान करून पारंपरिक वाद्य असलेले संबळ व पिपाण्यांच्या तालावरती मिरवणूक काढली जाते. अंगावर चांदणी शेला आणि ओठांवर विठूचा गजर, वासुदेवाची स्वारी, त्याच्या पावलांबरोबर जागं होतं गावाचं भक्तिमय स्वरूप. प्रत्येक दाराशी तो थांबतो, आशीर्वाद देतो आणि क्षणभर का होईना गावाचं वातावरण पवित्र करून जातो. घराघरात सुरू असणाऱ्या जात्यावरच्या ओव्या, त्या साध्या स्त्रिया, पण त्यांचा स्वर अनुभवाचा, प्रेमाचा आणि श्रद्धेचा. त्या ओव्यांत असतो संसाराचा गंध, जीवनाची शिकवण आणि स्त्री शक्तीचं निखळ रूप. असं वाटतं बोहड्याच्या रंगांनी गाव रंगतं आणि वासुदेवाच्या सुरांनी गाव जागं होतं आणि ओव्यांच्या तालांनी गाव जिवंत होतं. गावातल्या भेटीगाठींतून जुन्या आठवणींच्या उजेडात पुन्हा एकदा उमलतं प्रत्येकाचं बालपण आणि त्या आठवणींमध्ये आहे गावाची खरी ओळख, ज्यांच्या आवाजाने नाशिकचं रेडिओ विश्व जिवंत होतं. आर जे भूषण
नमस्कार, मी भूषण मटकरी, मी चांदोरीचा रहिवासी आणि मी आता रेडिओ मिरचीमध्ये आरजे आहे.
आणि ग्रामस्थ यांच्या संकल्पनेतून व्हिलेज डे साजरा करण्यात आला. प्रत्येक गावाने यातून प्रेरणा घेऊन काळाच्या ओघात मागे पडलेल्या गोष्टींना उजाळा द्यायला हवा. आणि या रम्य दिवसाचा शेवट झाला गोदामाईच्या आरतीने. सूर्यास्ताच्या लालसर प्रकाशात उजळली गोदावरी. त्या आरतीच्या मंत्रोच्चारात जाणवलं एकच, गाव फक्त ठिकाण नसतं, ते भावना असतं.
पण गावाकडे खरं प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, म्हणून वर्षातून एकदा तरी लोकांनी गावाकडे यायला हवं हा डोक्यामध्ये विचार होता आणि त्यातून ही चांदोरी गाव दिवस संकल्पना आली. ती सगळ्या गावकऱ्यांसमोर मांडली, ती सगळ्यांनी उचलून धरली आणि पहिल्याच वर्षी अभूतपूर्व प्रतिसाद आहे. अगदी कुठल्या कुठल्या टोकामध्ये लोक राहत आहेत, मुंबई असेल, पुणे असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, जळगाव असेल, त्या सगळ्या ठिकाणून लोक गावात आलेली आहेत. प्रत्येक गावाने देशभरामध्ये असाच एक दिवस गाव दिवस म्हणून करावा आणि त्या गावातल्या नागरिकांनी एक दिवस का होईना गावामध्ये यावं. धन्यवाद.